घोडे बघ.
मोगरा फुलला, मोगरा फुलला. नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया, जो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला फ्रेश वाटेल. तर आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे मस्त असा माझ्या अंगणामध्ये मोगरा फुललेला आहे, छान अगदी दिसतोय, अगदी पूर्ण पांढरा शुभ्र असा, भरपूर कळ्या आलेल्या आहेत आणि भरपूर फुलं आलेली आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त असा मोगरा फुललेला आहे, अगदी भरपूर अशी फुलं आली आहेत बघा. एका एका ह्याला चार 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 फुलं आहेत. आणि हे आहे तो वेगळा आहे थोडासा, ह्याच्यामध्ये तीन चार फुलं एक एकाच मोगऱ्यामध्ये असतात, असा मोगरा आहे. आणि त्यामुळे याचा गजरा वीस पंचवीस फुलांमध्ये छान अगदी गजरा तयार होतो. तुम्ही बघू शकता किती फुलं आलेली आहेत, कळ्या भरपूर आलेल्या आहेत. म्हणून म्हटलं तुमच्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की करावा असं मला वाटलं. असा सुंदर असा मोगरा फुललेला आहे. आणि हा मोगरा आहे ना, तो मी नर्सरीतून आणला आहे. पावसाळ्यामध्ये मोगऱ्याची रोपं येतात भरपूर नर्सरीमध्ये, मग त्यावेळी ती रोपं आणायची असतात आणि त्यावेळी आणून हा लावलेला आहे. तर असा मोगरा तुम्ही नर्सरीतून रोपं आणून तुमच्या छोट्याशा जागेतही तुम्ही लावू शकता. मी आता हे मोठ्या बादलीमध्ये लावलेले आहे, तुम्ही बघू शकता मोठी बादली आहे. तर ह्याचं लावण्याचं एकच कारण आहे की त्याची पुळं मुळं आहेत ती पसरायला त्यांना जागा मिळते, खत पाणी व्यवस्थित राहतं त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर छोट्याशा कुंडीत लावलं ना तर ते पाहिजे तशी फुलंही येत नाही आणि ते झाड तेवढं चांगलं होत नाही. मग लोकांना वाटतं की तुमच्याकडे फुलं खूप छान आली, आमच्याकडे कशी नाही आली. तर ते कारण असतं, त्याला जागा पाहिजे जरा मोठी. त्यामुळे आपण जर बाल्कनी छोट्याशा जागेत करत असू, अशी एखादी मोठी बादली किंवा मोठीशी कुंडी, म्हणजे त्यांना तुम्ही खत पाणी देऊ शकता आणि मुळं आहेत ती छान त्याची पसरू शकतात आणि तुम्हाला अशी फुलं मिळू शकतात. तर हे रोप आणल्यानंतर लावायचं आहे आणि त्याला पालवी फुटल्यानंतर अधूनमधून माती सैल करायची कुंडीतली आणि नर्सरीमध्ये बी बियाण्यांच्या दुकानामध्ये गांडूळ खत मिळतं, ते मुठमुठभर टाकायचं आणि पाणी द्यायचं, एवढंच करायचं आहे. मग तुम्हाला अशी सुंदर भरपूर अशी फुलं मोगऱ्याची मिळू शकतात. तर असं तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये छोट्याशा जागेमध्ये मोगरा फुलवू शकता, देवाला वाहू शकतो, केसात लावू शकतो. आणि दारासमोर जर असं आपल्याला सतत मोगरं फुलं दिसत असतील तर किती छान नाही का, खूप सुंदर वाटतं बघितल्यानंतर, डोळ्याला छान वाटतं. तर असा हा मोगरा सध्या फुललेला आहे, म्हणून म्हटलं आपण नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवूया.
बघा कशी मस्त फुलं आहेत बघा, एका एका याला फांदीला किती फुलं आलेली आहेत बघा, जवळून बघा. आणि कशी मस्त टपोरी पांढरे शुभ्र, त्याला डबल डबल पाकळी आहे, त्यामुळे ते खूप छान वाटतं बघायला पण, बघायलाही खूप सुंदर दिसतात हे फुलं. तर असा तुम्ही आनंद नक्की घेऊ शकता. जर तुम्ही आताच्या पावसाळ्यामध्ये आणलं, एखादं रोप लावलं तर तुम्हाला नक्की चार सहा महिन्यामध्ये फुलं मिळतील अशी छान. आणि खूप हे फांद्या मोठ्या झाल्यानंतर त्यांना कट करायचं असतं, म्हणजे अजून छान त्यांना पालवी येते, डेरे फुटतात, अजून भरपूर कळ्या येतात, फुलं येतात. तर असा तुम्ही मोगरा नक्की लावा. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे मला, हा कढीपत्ता आहे, हा मी या ड्रममध्ये लावला आहे, मोठा ड्रम घेतला आहे त्याच्यासाठी, कारण त्याची मुळंही मोठी असतात आणि त्याला जागा माती भरपूर लागते, खत पाणी द्यावं लागतं आणि त्याला मोठं भांडं असेल तरच असं चांगला कुंडीमध्ये होऊ शकतो, पण छोट्याशा कुंडीमध्ये होणार नाही पाहिजे तसा. तर ह्या हा कढीपत्ता आहे, याला ना फळं येतात बघा, हे जवळून बघा तुम्ही, याला फळं येतात आणि ही फळं आता पिकणार आणि खाली पडणार, मग त्याचं परत रोप तयार होतं. आता माझ्याकडे हा कढीपत्ता आहे, त्याला फळं येऊन रोपं तयार होतात, पण आमच्या शेजारी पण कढीपत्ता आहे, त्यांच्या कढीपत्त्याला फळं येत नाही आणि रोपं तयार होत नाही. आणि ह्याचा वास खूप छान आहे, सुंदर आहे, लोकं घेऊन जातात. आता ह्याचंच मोठं झाड म्हणजे हे आहे, हे याचं मोठं झाड आहे कढीपत्त्याचं. हे मी ते बारा तेरा वर्षापूर्वी गावावरून आणून लावलेलं आहे. आता गावावरून म्हणजे कोकणातून, माझं माहेर कोकणात, से मा हे आपलं वेंगुर्ला मातोंडमध्ये माझं सासर आहे आणि सावंतवाडी आंबोली घाटाच्या पायथ्याशी ओवळी गाव आहे. ती आंबोली आंबोली घाटाच्या पायथ्याशी ओवळी गाव आहे, तिथं माझं माहेर आहे. त्यामुळे सासर माहेर हे माझं कोकणातच आहे. पण मी सध्या आता नाशिकमध्ये आहे. गेली पंचवीस सव्वीस वर्ष मी नाशिकमध्ये राहते. लग्न झाल्यानंतर मी इकडंच आले, तर म्हणून मी कोकणातून आणलेलं माझं झाड आहे आणि ते एवढं मोठं झालेलं आहे. आणि ह्याला फळं येतात, ती फळं खाली पडतात आणि त्याची रोपं तयार होतात. आणि मी काय करते, जी रोपं तयार होतात त्यांनी रोपं छोटासा डब्बा घेऊन त्याच्यामध्ये माती भरून ती रोपं मी लावते आणि इथं भिंतीवर ठेवून देते. ज्याला पाहिजे त्यांनी घेऊन जा. माझा एवढाच उद्देश आहे की प्रत्येकाने झाडं लावली पाहिजे. त्यामुळे ती रोपं तर लगेच जातात कढीपत्त्याची असल्यामुळे, पण माझा उद्देश एवढाच असतो की प्रत्येकानं झाडं लावली पाहिजे, म्हणून मी रोपं तयार करते आणि लोकांना देऊन टाकते. असा माझा हा बहुगुणी कढीपत्ता आहे. त्याला वास पण सुंदर आहे, लोकं घेऊन जातात काढून पाहिजे तेव्हा, वास छान आहे म्हणून. तर आता एवढा सगळा मी व्हिडिओ बनवला आहे आणि मी सांगितलं मी कोकणातली आहे आणि कोकणातली आहे म्हटल्यानंतर मला कमेंट्स तर येणारच, कोकणातली आहे म्हणते आणि मालवणी भाषा कशी काय बोलाक नाही. तर मालवणी भाषा येणार नाही असा होऊ शकणार नाही. आम्ही मालवणी बोलतो, आमचे पो माझे पोरगे मालवणी बोलतात, घरात सगळा मालवणीच असतात, त्यामुळे मालवणी भाषा येणार नाही असा होऊ शकणार नाही. त्यामुळे मालवणी भाषा येतात. तर असा हा व्हिडिओ आजचा बनवलेला आहे, कसा वाटला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.